Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला जर तुमच्याकडे इडली पीठ उरलं असेल तर त्यापासून किती छान पकोडे तयार करता येतात ते दाखवणार आहे. तर बघा, इथे माझं पण इडली पीठ उरलं होतं, तर त्यामध्ये मी मिरचीचे तुकडे टाकून घेतलेले आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून टाकलेला आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर देखील मी ते चिरून घेतलेली आहे, ती टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून दुसऱ्या कोणत्या भाज्या इथे ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्या ॲड करू शकतात. आणि मुलं देखील कंटाळले होते, काल दिवसभर इडली खाल्ली, ते म्हणले आई आता उरलेल्या पिठापासून तू इडली वगैरे काही करू नको, छान असं काहीतरी वेगळं कर. तर त्यामुळे मी हे पकोडे त्यांना तळून देणार आहे. तर इथे मी जिरे आणि धन्याची पूड देखील टाकून घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी काळी मिरी पूड देखील इथे टाकू शकतात किंवा तुम्ही इथे चिली फ्लेक्स आणि ऑरिगानो देखील टाकू शकतात किंवा स्पेशल जे हर्ब्स मिळतात ते देखील इथे टाकून घेऊ शकतात छान फ्लेवर येण्यासाठी, किंवा छान ड्राय पुदिना देखील यामध्ये टाकून घेऊ शकतात. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व बॅटर मी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे बॅटर एकजीव करायचं आहे. यामध्ये बॅटरमध्ये सोडा वगैरे असतो, त्यामुळे हे जे आपण पकोडे करणार आहोत ते एकदम छान हलके फुलके क्रिस्पी असे होतात. तर रेसिपी साधी सोपीच आहे, साहित्य सर्व घरातच आहे. तर हे सर्व पकोडे तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल एकदम छान पद्धतीने गरम होऊ द्यायचं आहे आणि फुल गॅसवर हाय फ्लेमवर हे पकोडे आपल्याला तळायचे आहेत. तर एक एक करून मी ते हे सर्व पकोडे सोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, तेल मस्त तापलेलं आहे आणि छान असे बुडबुडे देखील येत आहेत तेलाला. तर व्यवस्थित आपण हे तळून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन रंगावरती. तर हे पकोडे व्यवस्थित तेलामध्ये आधी सेट होऊ द्यायचे आहेत आणि नंतरच याला आपण अल्टीपल्टी करून घेणार आहोत. तर तुम्ही देखील असे पकोडे घरी करतात का? करत असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जे पकोडे करते आहे ते जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही संपूर्ण रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि असे जर तुम्हाला पकोडे आवडले असतील तर नक्कीच तुमच्या घरच्यांना देखील तुम्ही करून खाऊ घाला आणि केल्यावर कसे झाले ते देखील मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला कसे वाटत आहेत ते बघा, पकोडे किती छान फुलले आहेत ते तेलामध्ये तळल्या गेल्यानंतर. आता हे मी एक 2-3 मिनटं छान आलटीपलटी करून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेणार आहे. पूर्णपणे सेट झाल्यानंतरच याला आपल्याला झाऱ्याने उलथून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा, आता छान हे इथे मस्त पोहायला लागलेले आहेत तेलामध्ये, म्हणजे ते आता व्यवस्थित त्यांची तळण्याची प्रोसेस चालू आहे आणि छान तळले जात आहेत. तर अशा पद्धतीने बघा, मी अशा गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत हे तळून घेतलेले आहे. तर तुम्ही देखील हे पकोडे करून बघा किंवा अजून इडली बॅटरचं तुम्ही कोणते वेगवेगळे प्रकार करतात ते देखील मला सांगा, म्हणजे मला देखील ते करता येतील. तर बघा, हे इडली बॅटर अशा पद्धतीने आपलं राहिलं असेल तर आता टेन्शन घ्यायची गरज नाही, ते बिलकुलही वाया जाणार नाही. असे छान क्रिस्पी कुरकुरीत असे पकोडे तुम्ही तयार करून देऊ शकतात. जरी ऐन वेळेवर तुमच्याकडे पाहुणे जरी आले तर त्यांना देखील कळणार नाही की हे कशाचे केलेले आहेत, इतके सुंदर आणि छान होतात हे. तर इथे बघा, मी 2 बॅच इथे तळून घेतलेले आहेत आणि इथे प्लेटमध्ये बघा मी तुम्हाला दाखवते आहे सर्व केलेले, इतके सुंदर दिसत आहेत ना की मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी आता हे तुम्हाला तोडून दाखवत आहे. आतून बघा किती छान पोकळ असे झालेले आहेत, मस्त कांदा आणि जाळी देखील पडलेली आहे. तर अशा पद्धतीने हे पकोडे तुम्ही पुदिना चटणी, केचप यांसोबत सर्व करू शकता. तर इथे मी हे सर्व केलेले आहे. तर नक्की बनवून खा आणि कसे झाले ते सांगा. Thank you, धन्यवाद.